मुख्यमंत्री पदाचे बॅनर लावत आहेत. आपण जेव्हा अयोध्येला जाल तर आम्हाला साकडं घाला की परत त्या तिघांच्या ऐवजी मलाच अगोदर आशीर्वाद दे आणि परत मुख्यमंत्री पदाची संधी आणि मोका मलाच दे. बोला बोला, याच्यावर बोला.
अरे बाबा, तुम्ही जे मनापासून बोलताय अशा शुभेच्छा तुम्ही दिल्या त्याबद्दल धन्यवाद. फक्त एवढंच सांगतो, त्याला अजून वेळ आहे. आता आम्हाला
पण तरी आपण नाशिकच्या पत्रकारांना 2 तास उभा करून ठेवलं.
पहिलं प्रधानमंत्री मोदी साहेबांना आम्हाला पंतप्रधान बनवायचं आहे. आणि त्यांनी जे म्हटलंय की खरं म्हणजे ज्या 9 वर्षामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, या देशाला एक एवढ्या उंचीवर नेलं आहे, जगभरामध्ये या देशाचं नाव लौकिक वाढवलेलं आहे. त्यामुळे या जे त्यांचा जे संकल्प आहे त्यांनी घेतलेला की अब की बार 400 पार, तर मी सांगतो फिर एक बार मोदी सरकार आणि महाराष्ट्र में 45 पार.